दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पुन्हा महाराष्ट्र राज्यात वाहतुकीस व विक्रीस प्रतिबंधित असलेला गुटखा का कारवाई केली या कारवाईत साठ लाख सदोतीस हजार सहाशे रुपयांचा गुटखासह एकूण नव्वद लाख सदोतीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दिली चार फेब्रुवारी रोजी सकाळी गुन्हे शोध पथकाने पदार्थासह दोन कोटी चोपन्न लाखाचा मुद्देमाल जप्त केला होता त्यानंतर सायंकाळी सात वाजेच्या सुमारास आमोदे गावानगर शिरपूर फाट्यावरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ रस्त्यावर छत्तीस माल्ट्रक उभा असून त्यात महाराष्ट्र राज्यात वाहतुकीस विक्रीस प्रतिबंधित असलेला सुगंधित तंबाखूजन्य पदार्थ माल भरलेला आढळून आला त्यात इगल सुगंधित तंबाखू ओला हुक्का शिशा असा साठ लाख सदोतीस हजार सहाशे रुपयाचा घुटका आढळून आला सोबत लाखा तीस लाखाचा ट्रक ताब्यात घेत नव्वद लाख सदोतीस हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला या प्रकरणी सोमवारी सकाळी अन्न सुरक्षा अधिकारी किशोर बाविस्कर यांनी फिर्याद दाखल केल्याने ट्रक चालक निसाद इसाक सय्यद वय चौतीस राहणार रामसिंग नगर शिरपूर याच्या विरुद्ध विविध कलमांवर गुन्हा नोंद करण्यात आला पुढील तपास शहर पोलीस करीत आहे सदर कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व गुन्हे शोध पथकाने केली काल सकाळी चार ट्रक चालकांविरुद्ध अवैधरित्या गुटखा आणि तंबाखू वाहतूक करताना मिळून आले म्हणून कारवाई करण्यात आलेली आहे त्यामध्ये मुद्देमालासह दोन कोटी चोपन्न लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदर कारवाईनंतर पुन्हा सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान पुन्हा शिवारात इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपाजवळ पुन्हा एक ट्रक ताब्यात घेऊन तिची तपासणी केली असतात त्यामध्ये देखील प्रतिबंधित जवळपास साठ लाख रुपये किमतीची तंबाखू जप्त करण्यात आली आहे आणि त्या करना ट्रक चालकाविरुद्ध देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हे काल दोन कारवाई झालेल्या आहेत सकाळी चार वाहन चालकांविरुद्ध दो, एकूण दोन कोटी चौपन्न लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि सायंकाळी पुन्हा एक ट्रक चालकाविरुद्ध कारवाई करून त्यामध्ये जवळपास नव्वद लाखाचा जप्त करण्यात आला